नमस्कार, मी किरण कुमरे, आदिवासी सेवक पुरस्कार महाराष्ट्र. काल दिनांक 28 तारखेला विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची निधनाची वार्ता समजली. विश्वास बसेनासा. TV on केली, न्यूज बघितली, वार्ता खरी समजली. क्षण आठवला, 1914 18 2014ला मला आदिवासी सेवक पुरस्कार मिळाला होता. त्या पुरस्कार सोहळ्यामध्ये दादांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला. त्यांना जवळून बघण्याचा योग आला, त्यांचं भाषण ऐकलं, त्यांचं कार्य बघता जो शब्द दिला तो पाळणारा माणूस, आदिवासी समाजाची उन्नतीसाठी त्यांनी भरघोस असं काम केलेलं आहे. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो, आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या मागितल्या त्यांना तात्काळ त्यांनी मदत केली आणि एक सच्चा कार्यकर्ता आणि या महाराष्ट्राला विकासाच्या रूपाने नेणारा एक नेता हरपला. संपूर्ण महाराष्ट्र देश त्या शोकामधून गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबियावर, महाराष्ट्र जनतेवर, संपूर्ण राष्ट्रवादी पक्षावर एक आघात पोहोचलेला आहे. असा हा नेता कधी होणारा नाही. अशा नेत्याला आमच्या या तमाम आदिवासी बांधवाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.